डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा सेना शिर्डी शहराच्या वतीने संस्थापक अध्यक्ष आदमाभाई शौकत अली सय्यद व मित्रपरिवाराच्या माध्यमातून श्री गणेशोत्सवानिमित्त सुजय पर्व चषक दोन हजार पंचवीस भव्य ट्रफ क्रिकेट स्पर्धा पार पडलाय. या स्पर्धेला युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित राहून स्पर्धेतील विजेत्यांना सन्मान चिन्ह देऊन या स्पर्धेचं कौतुक केलंय. साई पुष्प पार्क, रुई रोड, शिर्डी टर्फ स्टेडियमला या स्पर्धा पार पडल्या असून या स्पर्धेसाठी शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर यांनी प्रथम बक्षीस एकवीस हजार व ट्रॉफी, तर दुसरे बक्षीस छोटे बापू दत्ता कोते यांनी अकरा हजार रुपये, तर तिसरे बक्षीस भाजपचे शिर्डी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी पाच हजार रुपये देऊन या स्पर्धेतील क्रिकेट खेळाडूंचा उत्साह वाढवलाय. या बक्षिसासह भारत शिंदे, प्रतीक शेळके आदींसह शिर्डीतील मान्यवरांनी इतर आकर्षक बक्षिसे देऊन या स्पर्धेची शोभा वाढवली. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक विजेता ठरलाय बजाव ग्रुप, तर सोनू इलेव्हन द्वितीय आणि तिसरे पारितोषिक उम्मती फाउंडेशनने पटकावलेलं आहे. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी शहरात भव्य क्रिकेट स्टेडियम उभारण्यात यावं हाच संकल्प घेतला असून या प्रेरणेतूनच हा सुजय पर्व चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन केलं असल्याचं आदमभाई सय्यद यांनी सांगितलंय. तर यावेळी मी डॉक्टर सुजयदादाचा कार्यकर्ता हेच नगरसेवकपेक्षा मोठं पद आहे याचा अभिमान असल्याचंही आदमभाई सय्यद यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या स्पर्धेतील अंतिम सामने होताच मान्यवरांच्या शुभहस्ते विजेत्या क्रिकेट संघांना बक्षिसे, ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी तय्यब सय्यद, पप्पू इनामदार, नदीम शेख, शफीक शेख, अल्तमत सय्यद, अल्ताफ पठाण, अनवर शेख, हुसेन पठाण, अल्ताफ सय्यद, रसूल शेख, शोएब तांबोळी, आसिफ शेख, रियाज शेख आदींसह सदस्यांनी परिश्रम घेतलेत. यावेळी उपस्थित मान्यवर म्हणाले की,
हा युवक भरकटला होता, त्याला या क्रिकेटच्या माध्यमातून इकडं वळवल्यानंतर त्याची गोडी लावली. आणि हे क्रिकेटचं का फार काही लई पैसा मिळतो अशातला भाग नाही, पण त्यामध्ये त्यांना एक गोडी निर्माण झाली. सकाळपासून दोन वाजेपासून येतात, काही दहा वाजेपासून येतात, रात्रीचे आता अकरा वाजले. अकरा वाजेपर्यंत हा युवकाला इतकी गोडी निर्माण केलं तर हे पुण्याचंच काम केलं ना. जे काही जे मॅच भरत असतील, प्रत्येकजण म्हणतो मॅच भरायची, अरे बाबा आपण टर्फला भरू. त्यानिमित्ताने आज युवक इतकं काही वेड लागलं या लोकांना, काही हे चांगलं पुण्याचं काम केलेलं आहे. त्यांना भगवंत आशीर्वाद देव, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारो. आज त्यांनी इतकी परिस्थिती का पहिले केक कापायचे आणि ढाब्यावर न्यायचे, आज ते प्रमाण थांबून आज या क्रिकेटकडे वळवलेलं आहे. त्यामध्ये क्रिकेट खेळत असताना त्याचा फिटनेस वाढतोय, त्याचे शरीराचे जे व व्यायाम करण्याची स्तुती आहे, एनर्जी वाढते. तो दोन दोन चार चार इथं आल्यानंतर त्याचं अट्रॅक्शन वाढून राहिलं का बुवा आता आपण पण मॅच जिंकलं पाहिजे. मी आता इथं जे बघितले युवक, यांच्यामध्ये इतकं काही परिवर्तन झालेलं आहे का तो म्हणतो मी पण जिंकलो पाहिजे. एक आनंद आहे, फार काही पैसा मिळतो अशातला भाग नाही, पण तो एक वेगळा आनंद आहे. आज सुजय पर्व चषक दोन हजार पंचवीस भव्य क्रिकेट स्पर्धा इतकी सुंदर आणि अनेक प्रकारच्या समाजाचे लोक खेळत आहेत. याच्यामध्ये जातीचा विषय नाही आहे. अनेक प्रकारच्या लोकांनी एक सबका मालिक एकचा संदेशसुद्धा इथून बाबांच्या शिर्डीच्या नगरीमधून आज ही मॅच ही लाईव्ह आहे. मी त्याच्यावर बघितलं काय, ज्यावेळेस ही मॅच आपण टाकतो त्यावेळेस त्याचे पाच हजार लाईक असतील, दहा हजार व्ह्युअर्स असतील. म्हणजे इथून जातोय का बाबा इथं आता ज्यावेळेस आता याच्यावर फो जे डिजिटल बोर्ड लावलेले आहे यावरती ज्यावेळेस कॅमेरा फिरवला तर अनेक प्रकारचे समाजाचे अनेक मान्यवर मिक्स दिसतात. हा खरा खऱ्या अर्थाने सबका मालिकचा एक संदेश शिर्डी शहरातून असे यांनी याच्या आधी केलेलं आहे. आणि हे मॅचच्या माध्यम याच्यातून बाबांच्या शिर्डी नगरीमधून का भारतभर हा संदेश जातोय, सबका मालिकचा एक संदेश. मी ज्या युवकांनी <clears throat> सुजय युवा मंचचे अनेक मान्यवर आहेत, त्यामध्ये असतील आदमभाई असतील, अल्ताफ भाई असतील, पापाभाई असतील, अनेक मान्यवर आहे. ह्या सगळ्या मान्यवरांनी फार मोठं पुण्याचं काम केलं का बा युवकांना इकडं वळवण्याचं काम केलेलं आहे. मी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो की या सगळ्या युवकांना असो, ज्या मान्यवरांना असो, त्यांना साईबाबा त्यांना आर्थिक सक्षम करो एवढी साईचरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्हाला बोलून जे आमच्या हस्ते बक्षीस वितरण केलं आणि प्रमुख पाहुणं म्हणून जे बोलवलं, सुजयदादा आले होते त्यांच्या हस्ते बोलवलं होतं, पण आज आम्हाला बोलून जो मान सन्मान केला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार एवढं बोलतो आणि थांबतो.
सुजय दादा युवा मंच या संघटनेने आमचे मित्र आदमभाई सय्यद यांनी क्रिकेट मॅच इथे भरवलेले आहे. या निमित्ताने मी ज्यांनी एक पहिले बक्षीस घेतलेले आहे,
बजाव ग्रुप.
बजाव ग्रुप यांनी पहिले बक्षीस घेतले, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो व मी माझ्या वतीने जे क्रिकेट मॅच ज्यांनी कष्ट घेतले आणि क्रिकेट मॅच भरवली, आमचे मित्र ते आदमभाई यांना मी शुभेच्छा देतो.
आज सुजय पर्व चषक दोन हजार पंचवीस या भव्य क्रिकेट स्पर्धेनिमित्त जो आयोजन झालं क्रिकेट स्पर्धेचं, आमचे नेते डॉक्टर सुजयदादा स्वतःहून या या क्रिकेट स्पर्धेला येऊन त्यांनी भेट देऊन उद्घाटन देखील केलेलं आहे. आणि जे या संघटनेचे कार्यकर्ते आहे, ज्यांनी या स्पर्धेसाठी अहोरात्र मेहनत केली, त्यांनी जो आयोजन केले त्यांचं देखील दादांनी मान सन्मान देऊन त्यांचं देखील सन्मान चिन्ह आम्ही दादांनी त्यांच्या हाते प्रत्येक आपल्या कार्यकर्त्याला दिले. दादांचा खूप खूप आभार. तसेच आमचे उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर पाटील एकवीस हजारचं बक्षीस प्रथम त्यांनी त्यांच्याकडून दिले. एवढंच नव्हे, बक्षीस देऊन देखील बापूंनी ट्रॉफीसुद्धा साडेचार हजारची ट्रॉफी ही स्वतःहून घेऊन आले. म्हणजे हा बक्षीस झाला एकवीस हजार ते आणि साडेचार म्हणजे साडेपंचवीस हजार रुपये त्यांनी स्वतः त्यांच्या स्वखर्चेनी, त्यांच्या खुशीनी मला ते म्हणले, तू कुठं जाऊ नको, ट्रॉफी आणायला मी स्वतः तुला आणून देतो. नाशिक स्व नाशिकला स्वतःहून स्वस्त ट्रॉफी भेटन या उद्देशाने घेऊन चांगली चांगली ट्रॉफी आणून दिली. म्हणजे युवकांना कशा प्रकारे त्यांनी एक म्हणजे उत्साह आम्हाला आणून दिलं, त्यात तुम्ही काही काळजी नका, मी आहे म्हणे. तीन ट्रॉफी त्यांनी ते प्रथम, द्वितीय आणि तृतीय तिघं ट्रॉफी त्यांनी स्वतःहून आणून आणून दिले. गोपीनाथ बापू गोंदकर पाटील यांचा मी खूप खूप आभारी आहे. असंच युवकांना प्रोत्साहित करून त्यांना वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, ते कायमस्वरूपी त्यांची भरभरून मदत असते. गोपीनाथ बापू गोंदकर पाटलांचा मी खूप खूप आभारी. खूप खूप आमचे डॉक्टर सुजयदादा युवा सेनाकडून त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच दत्तबापू गोते पाटील भावी नगराध्यक्ष त्यांनी देखील अकरा हजारचं पारितोषिक दिलं, त्यांचं देखील खूप खूप आभारी मी. भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष रवींद्र तात्या गोंदकर पाटील यांनी देखील तिसऱ्या क्रम क्रमांकाचं बक्षीस पाच हजाराचं दिलं, त्यांचं देखील आम्ही खूप खूप आभारी आहे. तसेच आमचे आमच्या भागातील पूनमनगर भागातील भारतभाऊ शिंदे पाटील यांनी देखील बराचसा मदत केली. तसेच प्रतीक भाऊ शेळके पाटील यांनी देखील या संघटनेसाठी, या क्रिकेट स्पर्धेसाठी भरभरून मदत केली. बऱ्याचशा मान्यवरांनी मदत केलेली आहे, नाव न घेता त्यांचं देखील मी खूप खूप आभार मानतो. येणाऱ्या काळात डॉक्टर सुजयदादा दादांनी जे संकल्प केलेला आहे का युवकांना कशा प्रकारे सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि ब जे असन रोजगाराचा विषय असन त्याच्यात देखील दादा कायम स्वरूपाने मदत करत असतात. दादाचा संकल्प असा आहे का शिर्डीत टुर्नामेंटसाठी काय म्हणतो I P एलसाठी मोठा स्टेडियम व्हावा, आणि दादा ते संकल्प जर हातात घेतलं तर दादा नक्कीच पूर्ण करतात, त्याच्यात काही शंका नाही. आणि लवकरात लवकर शिर्डीत आपल्याला I P L, मोठमोठे I P L, राष्ट्रीय लेवलचे I P L होण्यासाठी जो स्टेडियम उभारणार आहे माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडून ते होणार आहे, याच्यात काही शंका नाही. मी सर्वच मान्यवरांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. दोन शब्द संबोधतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.